स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका इलेक्शन होऊ घातलेल्या आहेत. त्या संदर्भात निवडणूक निर्णय जिल्हा उपाधिकारी मोरे यांनी पाचोरा नगर परिषद येथे पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीच्या कार्यक्रमाचा संपूर्ण आढावा मांडला आहे. बघूया काय सांगतायत ते पत्रकार परिषदेत.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की 4 नोव्हेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिकांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याच्यानुसार आज नगर परिषदे जी जी येणार आहे त्या अनुषंगाने आज आपण ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत त्या त्या अशा आहेत की नामनिर्देशन स्वीकारण्याची जी तारीख आहे ती 10/11 ते 17/11 सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्रांची जी छाननी आहे आणि त्याच्यानंतर वैधरित्या जे नामनिर्देशित झालेले उमेदवार आहेत त्यांची यादी 18/11/2025ला जाहीर केली जाईल. त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो मुदत आहे ती 19/11 ते 21/11पर्यंत आहे. 3 वाजेपर्यंत ज्या कुठल्या उमेदवाराला आपलं नाव मागे घ्यायचं असेल तर तो मागे घेऊ शकतो. जर अपील कोणी केलेलं असेल, याच्यामध्ये कोर्ट केस झाले तर 21/11 ते 25/11पर्यंत ह्या अपील साठी आपल्याला मुदत देण्यात आलेली आहे आणि आपल्याला त्या 25 तारखेपर्यंत अपिलाचा निर्णय प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यानंतर दिनांक 26/11/2025 रोजी निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा आपला आणि अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे. आपलं जे निवडणूक मतदान आहे ते 2 डिसेंबर रोजी होईल. सकाळी 7:30पासून ते सायंकाळी 5:30पर्यंत ही मतदानाची वेळ असेल आणि मतमोजणी आपली 3/12/2025 सकाळी 10 वाजल्यापासून होईल. तर यामध्ये मतमोजणी तसेच आपलं रिसिव्हिंग डिस्पॅच, त्याचबरोबर आपलं जे काही हे होणार आहे, आपलं ट्रेनिंग होणार आहे, याच्यासाठी आपण व्यापारी संकुलीतले जागा निश्चित करण्यात आलेली आहे. पाचोरा नगर परिषदेसाठी एकूण 63 मतदान केंद्रांवर ही निवडणूक होणार आहे. सर्व मतदान केंद्रांची तपासणी करण्यात आलेली आहे. सर्व ठिकाणी ज्या अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज मतदान केंद्रांवर मतदारांसाठी देणं अभिप्रेत आहे त्या सर्व देण्यात आलेल्या आहे. जिथे कुठे काही कमतरता असेल त्याची आम्ही पूर्तता करण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या या पत्रकार परिषदेद्वारे मी सर्व पाचोरा नगरपालिकेच्या मतदारांना आवाहन करते की सर्वांनी जास्तीत जास्त या मतदानामध्ये जास्तीत जास्त मतदान नागरिकांनी करावं आणि ह्या निवडणुका शांततेसाठी प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.